आपल्या भागाचे या विधानसभेचे लोकप्रिय आणि सर्वांचे लाडके आमदार सन्माननीय अभिमन्यूजी पवार साहेब, त्याचसोबत व्यासपीठावर उपस्थित जे शिवसेनेचे नेते सन्माननीय शिवाजीरावजी माने साहेब, आमचे सन्माननीय सुनीलभाई माने साहेब, संजयजी माने, धनराजजी जाधव, अशोकजी जाधव, दयानंदजी जाधव, आमचे शिवराम पाटील, तुकाराम सोळंके, बालाजी पाटील, आमचे सहकारी सन्मान्य विनोद अण्णा आर्य, सुधीरजी पाटील, सन्मान्य व्यासपीठ, त्याचसोबत आपले उमेदवार जिल्हा परिषदचे सो शरयूताई संभाजी माने, सो अश्विनीताई बालाजी माने आणि सायकान चिंचोलीचे सो जनाबाई बालाजी पाटील, समोर उपस्थित असलेले आमचे माता भगिनी, वडीलधारी मंडळी व तरुण मित्रांनो, जिल्हा परिषदच्या निवडणुकीसाठी आपण सर्वजण एकत्रित आहात. मी तरी अनेक जण म्हणत होत्या निवडणुका अचानक जरा गॅप देऊन लागल्या, पण मला असं वाटतंय आमदार साहेब चांगलं झालं लवकर आपण एकत्रित आलो निवडणुकीच्या निमित्ताने. जिल्हा परिषद अत्यंत महत्त्वाचं सर्वांसाठी, ग्रामीण भागातील विकासासाठी अत्यंत महत्त्वाचं युनिट आहे. काय काय करतो जिल्हा परिषद? फक्त पूर्वीच्या काँग्रेसच्या काळामध्ये आपल्याला काय माहीत होतं, जिल्हा परिषद ग्रामीण भागातली यंत्रणा काय काम करते, जन्माची नोंद आणि त्याच्यानंतर मृत्यूची नोंद, एवढंच काम वाटत होतं. पण जिल्हा परिषद का स्थापित केली होती? कारण प्रत्येक उंबरट्याचा आर्थिक विकास केला पाहिजे. मग उंबरट्याचा आर्थिक विकास कसा होणार आहे? जर प्रत्येक गावामध्ये ग्रामीण भागामध्ये सोयी सुविधा जर आपण निर्माण करून दिल्या तर होणार आहे. मग ग्रामीण भागामध्ये सोयी सुविधा कुणासाठी? मायमाऊलींसाठी, शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी. तुम्ही पंचवीस वर्षाची काँग्रेसची जिल्हा परिषद आठवा आणि दोन हजार चौदाच्या नंतर पंधराच्या नंतर भारतीय जनता पार्टीची जिल्हा परिषद आठवा.
इथं मायमाऊलीच ठरवतील की भाजपला का मतदान करायचं. दोन हजार चौदा पंधराच्या पूर्वी कधी घरामध्ये जर कोण आमची बहीण किंवा कुणी जर आपल्या याच्यातली बाळाती नसल तर कधी कुणी आपल्याला पूर्वी येऊन विचारायचं का हो, कशी तब्येत, तू खातीस का, तुला काय खायला मिळतंय. जसं घरामध्ये आई आपल्या लेकीची काळजी घ्यायची तसं पूर्वी कधी कोण काळजी घ्यायचं. पण चौदा पंधराच्या नंतर भारतीय जनता पार्टीची जिल्हा परिषद आली, आशाताई आपल्या घरी यायला चालू झालं की नाही? एखादी महिला बाळाती नसल तर आशाताई तुमच्या घरा घरी येते का नाही, येऊन विचारते का नाही काय खुराक आहे, काय खातात काय नाही? हे विचारण्याचं काम का सुरुवात झालं? ज्यावेळेस दोन हजार चौदाच्या नंतर पंतप्रधान माननीय मोदी साहेब झाले, त्यांनी विचार करत असताना भविष्याचा विचार केला. ज्या माय माऊलींच्या पोटामध्ये जे लेकरू आहे त्याचा जन्म सुदृढ व्हायला पाहिजे, ते बालक सुदृढ राहायला पाहिजे, ह्याची काळजी कोण घ्यायला पाहिजे, हे जिल्हा परिषदच्या माध्यमातून पहिल्यांदा अभिमन्यूजी हे आपल्या भारतीय जनता पार्टीच्या काळात सुरुवात झाली आणि आपल्या माय माऊलींच्या पोटातल्या लेकराची देखील काळजी घेतली. त्याचा जन्म झाला, जन्म झाल्यानंतर तो मोठा झाल्यावर कोणत्या ना कोणत्या शाळेत जाणार आहे, पण जन्म झाल्यानंतर ज्यावेळेस त्याला कळतं, त्याला समजा लागतं, त्यावेळेस तो अंगणवाडीमध्ये जातो. काँग्रेसच्या काळामध्ये असे अंगणवाडीची संकल्पना नव्हतीच, पण जसं भारतीय जनता पार्टीचं काळ आलं, आम्ही अंगणवाडीला सर्वात जास्त निधी आपण आमदार साहेब आपण सर्वात अधिक निधी आपण अंगणवाडीला दिला. आपलं लेकरू त्या अंगणवाडीमध्ये जायला लागल्यावर त्याला चांगला खाऊ मिळायला पाहिजे, त्याचा बौद्धिक विकास व्हायला पाहिजे, ह्याची काळजी देखील जिल्हा परिषदेने घेतली. आपल्या भागातील शाळा हे विकसित व्हायला पाहिजेत, शाळा डिजिटल व्हायला पाहिजेत, काळाप्रमाणे शाळेमध्ये देखील बदल होणं गरजेचं आहे. त्या दिशेने आपण शाळेचा विकास देखील केला. हे भारतीय जनता पार्टीच्या काळात झालं. काँग्रेसच्या काळामध्ये जिल्हा परिषदच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांची संख्या कमी होत होती, पण भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये जिल्हा परिषदच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांची संख्या वाढली. जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये कोणता विद्यार्थी जातो? सर्वसामान्य गोरगरिबाचा विद्यार्थी जातो. जो समाजातला शेवटचा घटक आहे त्याचा मुलगा हा जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जातो आणि त्या शाळेची दर्जा वाढायला पाहिजे. हे प्रामाणिकपणे काम भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये झालं, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं. येणाऱ्या काळामध्ये हे बघा, रस्ते होणार आहेत, विकासाचे कामं होतील, आम्ही अनेक कामं करू, पण त्या रस्त्यावर चालणारे जे पावलं आहेत, जे पाय आहेत, हे जे आपलं भविष्य आहे, आपल्या लेकरांचे पाय मजबूत व्हायला पाहिजे. आणि हे पाय मजबूत कधी होऊ शकतात? जर शालेय व्यवस्था, शिक्षण प्रणाली जर आपण चांगली मजबूत केली तर आपल्या विद्यार्थ्यांचं भविष्य चांगलं घडू शकतं. आणि हा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही आमच्या मागच्या पाच वर्षामध्ये केला.
विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला, निधी येणार आहेत, गावाचे विकास होणार आहेत. पण मी आपल्याला ही निवडणूक महत्वाची काय, काँग्रेस एका बाजूला आहे, एका बाजूला भारतीय जनता पार्टी. इथं सभा मला कळालं, अमित देशमुख यांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये अमित देशमुख यांनी विकासावर गप्पा मारल्या. सगळ्यात मोठा जोक म्हणजे अमित देशमुख यांनी विकासावर गप्पा मारल्या. जिल्ह्याचे पालकमंत्री होते, जिल्ह्याचे पालकमंत्री होते अभिमन्यूजी. आपण ज्यावेळेस माननीय मुख्यमंत्री मोदयांकडे होतात, आपण अनेक जणांचे जीव वाचवण्यासाठी त्या काळामध्ये, कोविडच्या काळामध्ये तुम्ही प्रयत्न केला. सतत लातूरला औषधं पाहिजे त्यावेळेस आम्ही तुम्हाला फोन करायचो. ऑक्सिजनचा सिलेंडर आपल्याला नव्हतं, मी तुम्हाला अनेकदा फोन केले, त्यावेळेस तुम्ही मुंबईहून आपल्याला गाड्या पाठवून दिल्या. पण जिल्ह्याचे पालकमंत्री अमित देशमुख होते, जिल्ह्याला ऑक्सिजनची कमतरता होती. ज्याला पालकमंत्री म्हणतात त्याची जबाबदारी काय असते, त्यांनी जिल्ह्यात राहायला पाहिजे होतं, दवाखान्यामध्ये सिलेंडर पाठवून द्यायला पाहिजे होते. त्या काळामध्ये, संकटाच्या काळामध्ये हा माणूस लातूरला नाही, मुंबईत देखील नाही, तर हा माणूस विदेशात राहिला आणि तो आज इथं मदनसुरीमध्ये येतोय आणि तो आपल्याला सांगतोय की आम्ही तुमचा विकास करू. सतरा वर्ष झाले आमदार आहेत, सतरा वर्ष त्यांनी आमदार आहेत, सतरा वर्ष मी देखील आमदार आहे. आज ज्यावेळेस पाण्याची टंचाई आली, दुष्काळ आला, रेल्वेने लातूरला पाणी आलं. रेल्वेने पाणी येणं म्हणजे अभिमानाची गोष्ट नाहीये, लाजरवाणी गोष्ट आहे. कशाला तुम्ही पदावर बसतात? तुम्ही जर तुमच्या गावाला पाण्याची व्यवस्था करू शकत नाहीत, तुम्हाला त्या पदावर बसण्याचा देखील अधिकार नाहीये. या तालुक्यातून, निलंगा विधानसभा मतदारसंघातून, या तालुक्यातून आम्ही त्यांना रोज पाचशे पाण्याचे टँकर टंचाईच्या काळामध्ये पाठवून देतो. आज जर आपण पाहिलं विकास कशाला म्हणतात, स्वर्गीय निलंगेकर साहेबांनी या भागामध्ये मांजरा आणि तेरणा या दोन्ही काठावर जे बॅरेजेस उभा केले, जे बंधारे त्यांनी बांधले, या भागामध्ये, या पंचकृषी भागामध्ये शेतकऱ्याच्या जीवनामध्ये बदल आला. त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये विरोध झाला. आज तरी देखील त्यांनी ते बंधारे बांधले आणि त्याच्यानंतरच्या आपल्या काळामध्ये या बंधाऱ्याचं आपण बॅरेजमध्ये रूपांतर केलं. दोन्ही बाजूनी कॅनलची व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण केली, दोन्ही बाजूनी कॅनलची व्यवस्था निर्माण केली आणि जे विकास निलंगेकर साहेबांनी पुढच्या अनेक वर्षासाठी या भागामध्ये दिला, या भागामधल्या पंचकृषी भागामध्ये शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने बदल त्या ठिकाणी घडला. त्या काळामध्ये निलंगेकर साहेब होते, देवीसिंग चव्हाण गुरुजी होते, या सर्व ज्येष्ठ मंडळींनी या भागातल्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये चांगला बदल व्हायला पाहिजे आणि आंबुलगा कारखाना, आपला किल्लारी कारखाना त्या काळामध्ये सुरुवात केला.
अभिमन्यूजी, मी खरंच अंतकरणातून मनातून तुम्ही अनेक कामं केले असते, खूप कामं ते कौतुक व्हायला पाहिजे, त्यांचा अभिमान. आणि निश्चित मी अनेकदा तुम्हाला फोन करून सांगितलं की चांगले कामं तुम्ही केलं, पण मला खरं मनातून जर तुमचं अभिनंदन आणि कौतुक जर करायचं असेल तर तुम्ही जो किल्लारी सहकारी साखर कारखाना चालू केला त्याच्यासाठी मी अंतकरणातून मनातून तुमचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. कुणीच म्हणत नव्हतं हा कारखाना चालू, कुणीच म्हणत नव्हतं की हा कारखाना. हे बघा, आज तो कारखाना चालू झालाय आणि मी खरंच सांगतो, कारखाना ज्यांनी चालवताना फार अवघड गोष्ट आहे. आता आम्ही आंबुलगा चालवतो, आम्हाला माहिती काय परिस्थिती आहे. त्यांनी मला वाटतं तुम्हाला विधानसभेचं काम कमी असेल पण कारखान्याचं काम जास्त आहे. तरी देखील अडचणीत जाऊन मायनस मध्ये जाऊन कारखाना चालू केला. हा कारखाना तुम्ही चालू केला अभिमन्यूजी, शेतकऱ्यांसाठी फार मोठं फार मोठं योगदान आपलं राहिलेलं. त्याचं कारण मी आपल्याला सांगतो. काँग्रेसच्या काळामध्ये जे जे साखर कारखाने होते, किती महिन्याला आपण लवकर विसरून जातो. कोविडच्या काळामध्ये किती नीट राहायचो आपण, किती सांभाळून राहायचं. नंतर कोविड जसं आज कसं राहायला लागलं की जसं की आता आपल्याला मरणच नाही तसं राहतो, मग आपल्याला काहीच होणार नाही असंच राहतो ना आपण. पण तीन चार वर्षापूर्वीचे आपण काही दिवस, काही हे आठवा, काही प्रसंग आठवा, ज्यांचे ज्यांचे ऊस होते, किती महिन्याला ऊस जात होता हो? सोळा महिने, सतरा महिने, अठरा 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 महिन्याला जायचा ऊस. हा, आज आज ह्याला बदल करण्याचं काम, हा जर कारखाना किल्लारी कारखाना, आंबुलगा कारखाना जर चालू झाला नसता, आज जे आपल्याला जीवदान, शेतकऱ्यांना मदत ह्या दोन कारखान्यामुळे जी झाली, आज आपला ऊस चाललाय. आणि जसं अभिमन्यूजींनी सांगितलं की पुढच्या वर्षी देखील आपल्याकडे पाणी मुबलक आहे, मोठ्या प्रमाणामध्ये ऊस उभा टाकलाय. फार अडचणीचे दिवस आले असते अभिमन्यूजी, आणि खरंच तुम्ही धाडशी पाऊल उचललं. मी साक्षीला आहे, आमच्या दोन तीन दिग्गज नेत्यांनी त्यांना सांगितलं, अभिमन्यूजी कारखाना चालू करू नका, फार ते फार अडचणीत. मी देखील म्हटलो होतो एकदा त्यांना, का त्याच्या नादी चाललात की तुम्हाला माहित नाही. पण खरंच त्या किल्लारी कारखान्याचं तुमच्या नावाप्रमाणे तुम्ही जे चक्रव्यूह होतं ते तुम्ही ते भेदलं आणि परत त्याला यशस्वी पद्धतीने मध्ये गेला ते गेला, चक्रव्यूह भेदलं. मला वाटत होतं यांनी कारखान्यात गेलेत, आता यांनी अडचणीत येतात काही की हा, पण तुम्ही प्रामाणिकपणे मी आपल्याला सांगतो, आई तुळजा भवानीला साक्षीला ठेवून सांगतो अभिमन्यूजी, खरंच निळकंठेश्वराचा तुमच्यावर आशीर्वाद आहे की प्रामाणिकपणे तुम्ही ते कारखाना चालू केलं, त्याची साखर काढलं.
तुमच्या आमच्या सर्वांची जबाबदारी काय हो आता, की आपण एक विकास विकासाचे नेतृत्व काम करणाऱ्या लोकांना पाहिले, निलंगेकर साहेबांना पाहिलंय, बसवराज पाटील साहेब आहेत, या सर्वांना आपण जवळून पाहिलेले, चाकूरकर साहेब आहेत, स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब असतील, या सर्वांना विकासाच्या माध्यमातून आपण पाहिलं. मग एखादा माणूस आपल्याकडे कामाच्या निमित्ताने येतो, स्पष्ट बघताय, बोलणं स्पष्ट आहे. प्रत्येक माणूस एकसारखा असतो असं नाहीये. माझा स्वभाव वेगळा असू शकतो, अभिमन्यूचा स्वभाव वेगळा असू शकतो, पण त्यांच्या स्वभावातली चांगली गोष्ट काय त्यांनी स्पष्ट बघताय. ज्या गोष्टी आहेत स्पष्टपणे सांगतात की आज असं होणार आहे, मी करू शकतो, नाही करू शकतो, आज होईल उद्या होईल नाही. पण आज त्यांनी आपल्या सर्व ग्रामस्थ मंडळींना विनंती केली आज आपल्याला की आपण सर्वांनी आम्हाला मतदान करावं. कुणासाठी मतदान करावं? हे तिन्ही तिन्ही उमेदवारांना तिन्ही उमेदवारांना त्यांनी मतदान करण्यासाठी माहिती, त्यांनी त्यांचा स्वतःचा स्टेक लावला. मी त्यांना मी त्यांना जवळून पाहतो अभिमन्यूजीला, त्यांनी स्वतःसाठी एवढं पोटतिडकीने मतदान मागितलं नाही तेवढं ह्या तिघांसाठी अभिमन्यूजी आपण त्यांना मतदान मागितलं. म्हणजे आम्ही दोघं मित्र आहेत. शिवाजीराव तुम्हाला माहित नाही, आम्ही दोघं फार जवळचे मित्र आहेत. एका ताटामध्ये आम्ही दोघं फार जवळीने एकत्रित राहिलो. अक्कांचं, आमच्या आईंचं अक्कांचं प्रेम कदाचित माझ्यापेक्षा, बसा अभिमन्यूजी प्लीज, आमच्या आईंचं सर्वात अधिक प्रेम त्यांच्यावर आहे. मी विनंती करतोय, बघा गॅरंटर लागतो कोणत्याही गोष्टीला. आम्ही तुमच्याकड या तिघांसाठी मताचं कर्ज मागायला आलोय, मताचं कर्ज मागायला आलोय. आणि हे कर्ज आपण दानापोटी आपण आम्हाला द्यावं. या तिघांना तुम्ही कर्ज देणार नाहीत, संभाजी पाटील आणि अभिमन्यू पवार यांना हे कर्ज आपण देणार आहे. आणि मी आम्ही विकासाच्या माध्यमातून, या भागाच्या विकासाच्या माध्यमातून आम्ही ह्या कर्जाची परतफेड करल हे वचन आम्ही दोघं एकत्रित मिळून आम्ही आपल्याला देतो. या भागातील समस्त ग्रामस्थ मंडळी आजूबाजूच्या गावातले असतील, दादगीचे असतील, दादगीचे आहेत कोण? हा आलेत ना? माझी विनंती आहे, नव्वद टक्के मतदान, नव्वद टक्केच्या पुढं मतदान इथं व्हायला पाहिजे. माझी विनंती आहे सर्वांना, सर्वांना विनंती आहे, ज्यावेळेस मतपेट्या बाहेर पडतील, मतपेट्या बाहेर पडतील ना, या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मतांनी निवडून येणारी जागा मदनसुरी राहायला पाहिजे.
आणि ते प्रिन्स जे म्हणतात ना अमित देशमुख, ते त्यांचं त्यांना त्यांनी येऊन सांगून गेले. अभिमन्यू काय म्हटले एका सभेमध्ये, ह्या दोघांना दाखवतो म्हटले, मी देखील पैलवान आहे म्हटले. अरे बाबा, तुम्ही गादीवरचे पैलवान आहेत, आम्ही रामलिंग मुदगडच्या मातीतले लाल मातीमध्ये तयार झालेले पैलवान आहेत. मातीतल्या पैलवानच्या नादी लागू नये. फार ह्याच्यातून, कष्टातून, संघर्षातून त्यांचं जीवन देखील संघर्षातलं जीवन आहे. आणि खरंच नशीब आहे, वारकरी आमदार तुम्हाला भेटलेला आहे, त्यांच्या गळ्यामध्ये माळ आहे. दोघांचं तुम्ही बघा, दोघांचा फोटो मोबाईलमध्ये काढल्यानंतर आम्ही देशमुखचा मोबाईल काढा आणि फोटो बघा, एखादा हिरो हिरोईनचा फोटो दिसेल. आमच्या दोघांच्या ह्याच्यामध्ये पांडुरंगाचा फोटो आहे, दोघांच्या विठ्ठलाचा फोटो आहे. आणि अशा माणसाने आम्हाला बोलण्याच्या भानगडीमध्ये जाऊ नये. आम्ही एक सुसंस्कृत राजकारण आम्ही करतोय, विकासाचं राजकारण करतोय. या जिल्ह्याला एका दिशेने घेऊन जायचं. त्यांच्यामध्ये एक असणारी क्षमता आहे. त्यांनी विधिमंडळामध्ये काम करत असताना सहज माग मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी इथं ज्यावेळेस आले होते, मी त्यांना म्हटलो, साहेब मला परवानगी द्या अधिवेशनाला, मी काही येऊ शकणार नाही, थोडं आता इलेक्शन आहेत, निवडणूक आहेत. ठीक आहे ठीक आहे म्हटले. मी त्यांना सहज बोलत म्हटलो, आमच्या जिल्ह्याच्या वतीने फक्त एकच माणूस भरपूर आहे जो विधिमंडळामध्ये त्या ठिकाणी बोलू शकतो. अत्यंत पोटतिडकीने विधिमंडळामध्ये सर्व प्रश्न आपल्या जिल्ह्याचे मांडण्याचं काम आपले आमदार करत आहेत. जे चांगलं आहे त्याचं कौतुक करायला पाहिजे. आम्ही सहा विधानसभेतले आमदार आहेत, आमचे पाच जणांचे प्रश्न एका बाजूला आणि अभिमन्यूचे प्रश्न एका बाजूला, हे निश्चितपणे अभिमानाची गोष्ट. आणि ज्या चांगल्या गोष्टी मी त्यांना विचारत असतो, आणि माझे पण ज्यावेळेस कधी कधी काय प्रश्न असतील, आपण एकाच भागातले, माझे देखील काही विषय असतील तर मी त्यांच्याकडे देतो, अभिमन्यूजी तुम्ही मांडा. कुणी विधिमंडळामध्ये चांगलं काम करतं, कुणी बाहेर काम करतं. माझा स्वभाव विधिमंडळातला नाहीये, त्यांचा स्वभाव अनेक चांगले अभ्यासू आमदार म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळे एक दोघांचा ताळमेळ घेऊन या जिल्ह्याच्या विकासाच्या अनुषंगाने दोघांमध्ये असणारी एक वेगळी क्षमता आहे. संभाजी पाटील ग्राउंडला वेगळ्या माध्यमातून जाऊ शकतो, घुसू शकतो, बोलू शकतो, जाऊ शकतो, ग्राउंडचे कामं उचलू शकतो, शेतकऱ्यांमध्ये अर्ध्या रात्री जाऊन शेतकऱ्यांचे प्रश्न जाणू शकतो, ही माझ्यातली क्षमता आहे. त्यांनी नागपूरला गेले तर त्यांनी मला फोन करून सांगतात, भैया तिकडं पाऊस झालाय, तिकडं गारपीट झाली, तुम्ही तिथं पोचा. मी इकडं गारपीटमध्ये पोचल्यानंतर, शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये बांधावर पोचल्यानंतर मी त्यांना फोन करून सांगतो, अभिमन्यूजी तुम्ही सभागृहामध्ये हा प्रश्न मांडा, इकडे शेतकऱ्यांचं नुकसान झाले, ह्याच्यातला फायदा कुणाचा आहे? शेतकऱ्याचा फायदा. आणि अशा पद्धतीने जर आपण जिल्ह्यामध्ये एकत्रित जर चाललो, आज पाहत असताना आम्हा दोघांना गडकरी साहेबांनी एकत्रित बसवलं. गडकरी साहेबांनी म्हटले, हे बघ संभाजी, हे बघ म्हटले अभिमन्यू, मी आणि देवेंद्रजी आम्ही दोघं ठरून राजकारण करतो. ठरून राजकारण करत असताना ठरून विकासाची भूमिका मांडतो. आज नागपूरला ज्या प्रमाणामध्ये विकासाची भूमिका झालेली आहे, कामं झालेली आहेत, तुम्हा सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी आम्हाला साथ द्या, आपल्या सर्वांचा आशीर्वाद द्या. या जिल्हा परिषद मध्ये ज्या धर्तीवर नागपूरमध्ये विकास झालाय तसं ही जोडी ह्या लातूर जिल्ह्यामध्ये एक चांगला विकास आम्ही ह्या माध्यमातून करून दाखवू. आपला विश्वास आहे ना आमच्या दोघांवर? कुठलं तरी लांबचं पार्सल खरं नाही, काही खरं नाही, हे फक्त राजकारणासाठी येतात. या भागामधून आता आम्ही जे रस्ते घेऊन जाणार आहेत, दोघांनी जे ठरवलेले ते आम्हा दोघांनाच माहिती आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हा दोघांना आजूबाजूला बसून घेतलं आणि दोघांसाठी त्यांनी काय रस्ते आणि जे नियोजन केलंय, इथून मुंबईला जाणारा मुख्यमंत्री मोदींनी जो रस्ता सांगितला साडेचार ते पाच तासामध्ये मुंबईला जाणार आहेत, फक्त लातूरून नेला नाहीये तर दोघांच्या मतदारसंघातून त्यांनी क्रॉस करत करत हा रस्ता त्या ठिकाणी आता म्हणजे पाच तासाच्या आत इथून आपण मुंबईला जाणार. आपल्याला शक्तीपीठ मार्गाला आपले दोन्ही मतदारसंघ जोडलेत. इथून जर तुळजापूरला जायचं, इथून जर पंढरपूरला जायचं, आपण वारीला जातो, गाडीत बसलात, एका दिवसामध्ये सकाळी जर निघालात तर पंढरपूर, अक्कलकोट, कोल्हापूरची देवी हे सर्व दर्शन करून आपण माहूरचं दर्शन करून एकत्रित चोवीस तासामध्ये परत येऊ शकतात. हा विकासाचा दृष्टिकोन हा आपल्या सरकारने दिलेला आहे. माझी विनंती आहे, सात तारखेला मतदान करायला गेल्यानंतर एक धनुष्यबाण आणि खाली कमळ, प्रत्येकाला दोन मतदान करायचंय. नाव बघू नका, नाव वाचायच्या भानगडीतच पडायचं नाही. मतदान ते बूथ तुमच्या समोर आलं, धनुष्यबाण दिसलं बटन दाबा, कमळ दिसलं बटन दाबा आणि या. आपलं मत जे आहे हे महायुतीला जाणार आहे आणि या माध्यमातून आपण जे मत देणार आहात हे विकासाला मत देणार आहात. माझी आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती आहे, आम्ही एकत्रित मिळून आणि दो हे बघा, दोघं जर एकत्रित ज्या सभेमध्ये पहिल्यांदा आम्ही ताकदीने जर एखाद्या गोष्टीची मागणी करतोय तर जनतेला देखील तेवढीच विनंती आहे की सात तारखेला आपण भरभरून आशीर्वाद द्याल. एवढंच बोलून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.